भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं पंचवीस सप्टेंबर रोजी झिम्मा फुगडी स्पर्धा आयोजित केली आहे. Kolhapur आतील मार्केट यार्ड नजीकच्या रामकृष्ण लॉनमध्ये या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेच्या नाव नोंदणीसाठी उदंड प्रतिसाद लाभतोय. अजूनही ज्या महिलांनी नोंदणी केलेली नाही त्यांनी झिम्मा फुगडी स्पर्धेत सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी करावी असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलंय. dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं पंचवीस सप्टेंबर रोजी मार्केट यार्ड जवळच्या रामकृष्ण लॉनमध्ये झिम्मा फुगडी स्पर्धा आयोजित केली आहे. झिम्मा, घागर घुमवणं, उखाणे, सूप नाचवणं, काटवट काणा, छुई फुई, जात्यावरील ओव्या अशा खेळांचा यामध्ये समावेश आहे. या स्पर्धेतील पहिल्या क्रमांकाच्या विजेत्या संघाला पंचवीस हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी वीस हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकासाठी पंधरा हजार तर चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या क्रमांकासाठी प्रत्येकी पाच हजार रुपये बक्षीस दिलं जाणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तेवीस सप्टेंबरपर्यंत इच्छुक महिला संघांनी नाव नोंदणी करावी असं आवाहन भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलंय. नोंदणीसाठी संपर्क क्रमांक शून्य दोनशे एकतीस दोन बासष्ट पंचावन्न सत्याहत्तर किंवा नव्वद पंच्याहत्तर एकवीस सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार. येणाऱ्या पंचवीस सप्टेंबरला झिम्मा फुगडी ही स्पर्धा आपण आयोजित करतोय. रामकृष्ण मल्टीपर्पज मार्केट यार्ड इथं ही स्पर्धा आहे. अठरा वर्षापासून पुढं हा खुला गट आहे आणि बारा ते अठरा वर्षाच्या युवतींसाठी पण खास ह्यावर्षी पन्नास हजारचं पारितोषिक असलेलं झिम्मा आणि वैयक्तिक खेळ असं आयोजन केलेलं आहे. सगळ्यांना विनंती आणि आव्हान करते की ह्या स्पर्धेत आपण जरूर सहभागी व्हावं. ही आपली लोक परंपरा आहे महाराष्ट्राची आणि ही जपण्यासाठी खासदार dhananjay mahadik साहेबांच्या माध्यमातून आपण हा उपक्रम गेले पंधरा वर्षापासून राबवतोय. त्यामुळं नक्की तुमचा सहभाग असून दे. अनेक चांगले कलाकार येणार आहेत, त्यांना भेटण्याच्यासाठी आपण यावं आणि हे Channel Bच्या माध्यमातून लाईव्ह आपल्याला दिसणार आहे घर बसल्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा जरूर आपण लाभ घ्या.